हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं वैशाली किचनमध्ये. तर आजची आपली अगदी साधी आणि सोपी रेसिपी, आईच्या हातची चुलीवरची भाकरी एक वेगळ्या पद्धतीने. नेहमी आपण पोळपाटावर थापून किंवा परातीमध्ये थापून करतो, पण ही एकदम हातावर केलेली भाकर आहे बघा. यासाठी सर्वात आधी दोन ग्लास पीठ गरम पाण्याने भिजवून घेतलेला आहे आणि मोठा त्याचा उंडा तयार केलेला आहे. आता थोडं पीठ घेऊन त्याचा चांगला गोळा मळून घेऊया. आणि हाताने थोडं ते चकती तयार करून घेऊन त्याच्यामध्ये जो एक्स्ट्रा निघते पीठ ते काढून घेतलेलं आहे. अगदी झटपट आणि लवकर हातावर पाच मिनिटामध्ये भाकर तयार होते. कुठेही जाड किंवा बारीक नाही, एकदम समान अशी भाकर होईल. परातीवर थापून आपण जे पातळ आणि सारखी करतो त्यापेक्षा पण छान लागते ही भाकर. गावाकडे चुलीवरच्या अशा भाकरी खाण्यामध्ये वेगळीच काही मज्जा असते. बघू शकता आपली भाकर किती छान झालेली आहे, कुठेही तुटलेली नाही किंवा काहीच नाही. आता ही भाकर तव्यावर भाजून घेऊ. छान अशी चुलीवर एकसारखा विस्तव लागतो, त्याच्यामुळे भाकर खूप छान पकते. तर गॅसपेक्षा चुलीवरच्या भाकरीला वेगळीच काही चव येते. बघू शकता आपली भाकर दोन्ही भाज बाजूने छान भाजून घेत आहे. कशी वाटली मग आजची हातावरची भाकरी? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.